आलेल्या सगळ्या शिक्षक मंडळ, गावकरी मंडळ, माता भगिनींचं, विद्यार्थ्यांचं नवज्योत गणेश तरुण मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
ಕ್ಯಾಮರಾ ಇಟ್ಕೊಂಡಿರೋದು ನೋಡೋದು ಅವ್ರು. ಅದೇನು ಪುಕ್ಕಟ. ಸತ್ರ ಹಜಾರ್.
आपले मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते.
नमस्ते, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम. मैं आपका दोस्त Badsha Riyaz Patil आप सभी लोगों का स्वागत करता हूं एक और नए और बेहतरीन वीडियो में. तो बहुत ही खूबसूरती के साथ गणेश चतुर्थी का उत्सव पूरे देश में, पूरे दुनिया में जो है मनाया गया. बहुत ही शानदार तरीके से हर जगहों पर जो है हर्षोल्लास का माहौल था, मौसम था. सभी लोगों ने जो है आ, कुछ लोगों ने जो है डीजे पर डांस किया, कुछ लोगों ने जो है मिठाइयाँ बांटी, कुछ लोगों ने जो है खाना बांटा, कुछ लोगों ने जो है कपड़े बांटे, कुछ लोगों ने जो है बच्चों के लिए कुछ किया, कुछ लोगों ने खेल महोत्सव ऑर्गेनाइज़ किया. इसी प्रकार से जो है इस साल लिंबी चिंचोली गांव के श्री नवज्योत गणेश तरुण मंडल के द्वारा जो है किसी भी प्रकार का डीजे डॉल्बी पर खर्चा न करते हुए बचे हुए सभी मंडल के पैसों को इस्तेमाल करके लिंबी चिंचोली गांव के पहली से लेके सातवीं तक के जो बच्चे हैं जिला परिषद प्राथमिक स्कूल के, उनके लिए जो है बेहतरीन शालेय साहित्य वाटप और उसके साथ साथ जो है जो गांव की माता बहनें हैं उनके लिए जो है साड़ी वाटप का जो है कार्यक्रम यहाँ पर आयोजित किया गया है. जहाँ पर यहाँ इस बेहतरीन मंडल के अध्यक्ष श्री अनिल पहलवान अनिल कोरे जी और उसके साथ साथ उपाध्यक्ष हमारे पहलवान अशरफ शेख जी यहाँ पर आए हुए हैं. उनके ही दिमाग से जो है, उनके ही आइडिया से जो है ये बेहतरीन कार्यक्रम यहाँ पर हो रहा है माशाअल्लाह. इस बेहतरीन मंडल के खजिनदार मलसिद्ध कोरे साहब, फिर उसके बाद आधार स्तंभ परमेश्वर होडगे जी और मल्लीनाथ सुरवसे जी और उसके साथ साथ आदि काशीनाथ सोलापुरे और उसके बाद बसवराज सुतार जी, लक्ष्मण अहिर संघ और लक्ष्मण सुतार, इन सभी के मार्गदर्शन में ये बेहतरीन कार्यक्रम यहाँ पर आयोजित किया गया है. इस बेहतरीन कार्यक्रम में लिंबी चिंचोली गांव के जिला परिषद प्राथमिक स्कूल के सभी शिक्षक और उसके साथ साथ मुख्याध्यापक यहाँ पर आए आने वाले हैं और उसके बाद जो है लिंबी चिंचोली गांव के उप सरपंच साहब भी जो है यहाँ पर आने वाले हैं. लिंबी चिंचोली गांव के प्रतिष्ठित नागरिक भी इस बेहतरीन कार्यक्रम में शामिल होने वाले हैं. तो फिर चलिए देखते हैं किस प्रकार से ये बेहतरीन कार्यक्रम होता है. डीजे पर खर्चा न करते हुए यहाँ पर ये सामाजिक कार्य जो है किया जा रहा है. गणपति बप्पा के नाम पर ये बेहतरीन कार्यक्रम यहाँ पर आयोजित किया गया है. तो फिर चलिए इस बेहतरीन कार्यक्रम की शुरुआत करते हुए देखते हैं आगे क्या होता है.
तरी आम्ही ह्या वर्षापासून जे आता कार्यक्रम चालू करणार आहे, आता शैक्षणिक कार्यक्रम आहे यावर्षी मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आणि माय बहिणींना साडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात ठेवण्यात आलेला आहे. तरी ही सद्बुद्धी आम्हाला या गणेश चरणी मिळालेली आहे. हीच सद्बुद्धी आमच्या मंडळाला दरवर्षी काही ना काही आम्ही मिरवणुकीचा वायफट खर्च न करता दरवर्षी याप्रमाणे आम्ही कार्यक्रम करत जाऊ आणि या गावातील थोर ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला साथ लाभो हीच मी गणेश चरणी प्रार्थना करतो. आणि आलेल्या सर्व शिक्षकांचा, मुलांचा, गावकऱ्यांचा नवज्योत गणेश तरुण मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करतो. सर बसा की.
ನನಗೆ ಆಂಡ್ರಾಯ್ಡ್ ಹುಷಾರಿಲ್ಲ.
ಚಪ್ಪಲ್ ಚಲೋ ಆಗಲ್ತು ನಿಂದು. ಹೌದಮ್ಮ.
सरपंच, आपल्या गावचे डेप्युटी सरपंच व मित्र परिवार, गावकरी मंडळीचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आता थोड्याच वेळात सर्व आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते, शिक्षकांच्या हस्ते वही वाटप व साडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात येईल. ही सद्बुद्धी आम्हाला या गणेश चरणी मिळाली आहे. दरवर्षी याचप्रमाणे कुठलाही मिरवणुकीवर वायफट खर्च न करता आपल्याला जमल तेवढं शैक्षणिक सामाजिक कार्यात मदत करू, हीच ह्या गणपती चरणी आशीर्वाद मागतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
ತೆಗಿಲಿಕ್ಕೆ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಹಿಡ್ದು ಕೈಯಾಗ.
ಚಾಲೂ ಹಾ.
ಚಲೋ ಅದಲ್ಲ. ಸುಮ್ಮ ನೋಡಿ ಕಾಕ.
ಯಾರು ಯಾರು ಬಂದು ಹಿಡಿದು ನಿಂದಿರ್ತಾರೆ. ಮೊಬೈಲ್ ಒಂದು ಡೇಂಜರ್ ಅದು.
हॅलो, आलेल्या मान्यवरांच्या हस्ते सर्व मुलांना वही पेनचं वाटप करावं.
ನೀ ಯಾವಾಗ ಕಟ್ ಮಾಡ್ಸಿದೋ?
ಈಗ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಫೋನ್ ಹಚ್ಚನ ಬಾ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಹೋಯ್ತು ಅಂದರು. ಪೈಲ ಮಂಡಳ ಇದ್ರ ಬಲ್ಲಿ ಬಂದ್ರ ಮಂಡಳ ಬಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲಿ ಡೋಗೇಶ್ಯಾರ.
ನಿಂದ ಏನ್ ಕೆಲಸ ಹಚ್ಚಾರ ಇಲ್ಲಿ?
ಇದೇನು ಚಾಲು ಅದ
ಮಾಡ.
ಹಿಡಿ.
ಹೈ,
ನಾ ಇಲ್ಲಿ ನಂದ್ರ ಇರ್ತೀವಿ.
ನಿಂದ್ರದಾಗ ತೆಗ್ಯದಿತ್ತಂದ್ರಪ್ಪ. ಈ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಇಲ್ಲ ಐತಿ.
ಎಲ್ಲ
ಅಷ್ಟೇ.
ಹಾಂ
ಏ ಕಮ್ಮಾಗ್ಯದ ಬ್ಯಾಚ್.
ಹಿಡಿ.
ನಿಂದ್ರ ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಕೊಡ್ಲಿ ಮತ್ತೆ ಚಾಲು ಮಾಡ. ನೀವು ಫಾಲ್ತು ತೆಗೆದೇನು.
ಚಾಲು ಹೈ.
ನಮ್ಮ ಮ್ಯಾಡಮ್ ಬಂದಳಲ್ಲ.
पहिली ते सातवी मुलं उभं राहा. एक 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 फक्त फक्त एक एक मुलाने उभं राहावे. पहिली ते सातवी.
ಏ ಫೋಟೋ ಹ್ಯಾಂಗ ಬೇಕು ಹಂಗೆ ವಿಡಿಯೋ ಹೊಂಟಾವ, ಎಲ್ಲ ಕ್ಲಿಯರ್ ಅವ.
ठीक है अध्यक्ष.
ಹೇಳ್ದಂಗ್ರ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಹೆಂಗೆ ಹೇಳ್ತೀರಿ ಹಂಗೆ?
ಓಕೆ ಅಧ್ಯಕ್ಷ. ಅಧ್ಯಕ್ಷ ನೀನು ಸೌ
माजी सरपंच गावचे
ಕೊಡ್ಲಕ್ಕ ಏ ಫೋಟೋ ಫೋಟೋ ತೆಗಿಯತ್ರದು.
व आमच्या गावचे डेप्युटी सरपंच यांच्या हस्ते
ಫೋಟೋ ತಗ್ಲಿಕ್ಕೆ ಫೋಟೋ ತಗ್ಲಿಕ್ಕೆ ಒಬ್ಬನಿಗೆ ಹಚ್ಚವ.
वही वाटपचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. हे कार्यक्रम नवज्योत गणेश तरुण मंडळाचे हस्ते होत आहे.
ಅಷ್ಟೇ ಶಾರ್ಟ್.
आलेल्या सर्व पाहुण्यांच्या हस्ते वह्या वाटप व साडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात येईल. कृपया सगळ्यांनी उभे उभे राहावे. मंडळातर्फे ही कार्यक्रम सुरुवात करण्यात आलेला आहे. पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त समाजसेवा किंवा शिक्षण सेवा करण्याची संधी मिळावी ही गणपती चरणी प्रार्थना करतो.
ಸಿದ್ದು ಹೇಳೆಲ್ಲ ಹರಡ್ಕೊಂಡು ಬರ ಮಕ್ಕಳ.
ತಗೊಂಡಿ ಮಗ ಸುಮೇಶ್ ಅನ್ಕೊಂಡ್ ಸಿಗ್ತಾನೆ. ಕೆಂಬಡ್ಡ ಕೊಟ್ಟದ ಅಸ್ರ ಠಳ್ಳತ್ತೇವ ಖರೇನೆ.
आलेल्या सगळ्या शिक्षक मंडळ, गावकरी मंडळ, माता भगिनींचं, विद्यार्थ्यांचं नवज्योत गणेश तरुण मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
ಕ್ಯಾಮರಾ ಇಟ್ಕೊಂಡಿರೋದು ನೋಡೋದು.
ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಂದ ಒಬ್ಬನ.
ಅದೇನು ಪುಕ್ಕಟ ಸತ್ರ ಹಜಾರ್.
आपले मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते सगळ्यांनी यांनी सुद्धा वही पेन व साडी वाटपाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही विनंती करतो.
ಹೆಸರಿಟ್ಟು ಬರ್ಸ್ಬೇಕು ಇವ್ ಮ್ಯಾಗ ಪತ್ರ ಮ್ಯಾಗ.
ಅವ್ರು ಬರೋರಲ್ಲ ಮಹೇಶ್ ಸ್ವಾಮಿ ತೋರ್ಸಾರಲ್ಲ. ನಾ ಟೇಪ್ ಆಸ್ ಬರನೆ ಬಂದಿದ್ದಿ ಕಡೆ ಆ ನಡದ.
ನಮ್ಮ ಪಪ್ಪ ಗಪ್ಪೆ ಅದ್ರಲ್ಲ ಇಲ್ಲಿದು.
ಅಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಚಲೋ.
ಮಹೇಶ್ ಸ್ವಾಮಿ ಕೋರಿ ವಿಡಿಯೋ ಶೂಟಿಂಗ್ ಕಾಲಾಗ ಇದು ಒಂದು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಬಿಟ್ಟು ಖರ್ಚದಿತ್ತು ಇಲ್ಲಿ.
ಹ್ಮ್ ಆವ್ ಮಾಹಿತಿ ಒಯ್ದು.
ಏ ಇಲ್ಲ, ಡ್ಯಾನ್ಸ್ ಚಲೋ ಮಾಡ್ತಾವ ಅದಕ್ಕ. ಏ ಇಷ್ಟ ಮಾಡಿ ವಿಡಿಯೋ ಎಟ್ಟ ಹೋಗಿದ್ರು ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಪ್ಪ. ಕನ್ನಡ ಹಾಡ್ದಾಗ ಅವೇ, ಮರಾಠಿಯಾಗ ಅವೇ.
आज नवज्योत गर गणेश तरुण मंडळाकडून एक चांगला एक उपक्रम राबवलेला आहे त्यांनी. त्या कार्यक्रमासाठी आलेले गावचे गावचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी बालमित्र जमलेले माझे सगळे बंधू आणि समस्त गा ग्रामस्थ, आज ह्या गणेश तरुण मंडळाने हे जो कार्यक्रम उपक्रम चांगल्या प्रकारे राबवलेला आहे, असंच ह्यांचं पुढं भरभराटीची जावो. पुढच्या वर्षी ह्या वर्षी ह्या ह्या वर्षापेक्षा जास्त त्यांनी कार्यक्रम राबवले म्हणून त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्या तरुण मंडळांना कुठल्याही कसल्याही प्रकारची अडचण आल्यास मी तुमच्या जरूर सहभागी होणार आहे अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच साहेब. अशीच तुमची साथ लाभो आणि ह्या गणेश चरणी प्रार्थना करतो, दरवर्षी यापेक्षाही चांगलं काम आमच्या हातून हो आणि जे वायफट खर्च मिरवणुकीचा आहे त्या सर्व खर्चाचा आम्ही समाज उपयोग, शैक्षणिक उपयोगामध्ये आपण करू आणि गणेशाने आमच्या मंडळाला हीच सद्बुद्धी देऊ, आमच्याकडून चांगलं कार्य घडत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य व्यासपीठ आणि जमलेल्या समस्त ग्रामस्थांचं या निमित्तानं मी हार्दिक स्वागत करतो.
ठाकूर मामा की जय हो.
भारत हा फेस्टिव्ह प्रधान देश आहे, म्हणजे अनेक सण उत्सव यामध्ये रमणारा देश आहे.
ಏ ಕುಂಡ್ರಿ ಕುಂಡ್ರಿ.
या माध्यमातून आपण एकत्रित येतो इथपर्यंत ठीक आहे, पण
ಮತ್ತೆ ನಡ್ತಾರ ದೊಡ್ಡ ಮಂದಿ, ಮತ್ತೆ ನಡ್ದ ದೊಡ್ಡ ಮಂದಿ.
ಸರ್ಪಂಚ ನಮ್ಮ ಓಣಿ ಸರ್ಪಂಚ
बराचसा वायफट खर्च या माध्यमातून होतो.
ಅರ್ಧ ಖರ್ಚು ಸರ್ಪಂಚ ಕೊಟ್ಟ.
ಏ ಹೇಳಿಕಡೆ ರಿಕ್ಷಾ ಗಪ್ಪ
तर आज तुम्ही ही परंपरा चालू केलेली आहे, अत्यंत स्तुत्य आहे.
ವೈ ಪೇನ ಸುರಿ ಸುರಿ.
ವೈಪ್ ಏನ.
आता तुम्ही साधं रोपटं लावलंय, उद्या याचं वटवृक्ष व्हायला वेळ लागणार नाही आणि तुमच्या कृतीचं अनुकरण तुमच्या कृतीचं अनुकरण कित्येक जण करतील आणि तुम-, तुम्ही जो हा लोकांना दिलेला संदेश आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने लोकांपर्यंत जाईल. आणि अशीच धारणा ही हटके हा उपक्रम आहे. आपण डीजे वाजवणं किंवा फटाके या माध्यमातून अगदी प्रदूषणाला आपण बळी पडतो. तर हे जे हा जो पायंडा तुम्ही या ठिकाणी पाडलेला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे आणि निश्चितच यापेक्षाही चांगले उपक्रम तुम्ही यापुढे पण राबवाल आणि या इथंच नाही, या गावातच नाही तर पूर्ण दक्षिण तालुक्यामध्ये एक आदर्श निर्माण कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि असेच हटके उपक्रम दरवर्षी तुम्ही राबवाल अ-, अशा प्रकारची शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आणि आम्हाला इथं बोलवलात, आमच्या मुलांना, अ, शालोपयोगी साहित्य, अ, दिलात, अ, त्यांचा आनंद यामध्ये द्विगुणित केलात, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं.